Lokvani news, जनसामान्यांचा आवाज.
माझी वसुंधरा अभियान व माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या निर्देशानुसार हरित महाराष्ट्र समृद्ध महाराष्ट्र या उपक्रमाअंतर्गत देगलूर नगर परिषदेच्या वतीने अंबिका नगर येथे वृक्षारोपण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. राज्यस्तरीय दहा कोटी वृक्ष लागवड मोहिमेअंतर्गत नगर विकास विभागास एक कोटी वृक्ष लागवडीचे उद्दिष्ट देण्यात आले आहे. याच पार्श्वभूमीवर देगलूर नगर परिषदेनेही आपली जबाबदारी पार पाडण्याचा निर्धार केला आहे. या कार्यक्रमात नगर परिषदेच्या मुख्याधिकारी तथा प्रशासक माननीय नीलम कांबळे यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी नगर अभियंता नारायण इंगोले, उपमुख्याधिकारी स्वाती वाकोडे, स्थापत्य अभियंता विजय इटकापल्ले, रचना सहाय्यक गणेश भोकरे, सौ विजया येलगुलवार, जनमाहिती अधिकारी आरती चव्हाण, स्वच्छता निरीक्षक गौरवकुमार जाधव, रत्नदीप सूर्यवंशी, वसुली लिपिक जब्बार कुरेशी, शंकर रोयलावार, संतोष देशमुख, नागमणी भुताळे, शहर समन्वयक कुणाल उनग्रतवार, डॉक्टर अमोघे, डॉक्टर पांढरे तसेच नगर परिषदेचे इतर कर्मचारी, अधिकारी, पत्रकार शेख असलम, गजानन टेकाळे, धनाजी देशमुख आदी मान्यवर उपस्थित होते. नगर परिषदेच्या वतीने यंदाच्या वर्षीही पर्यावरणपूर्वक नगर परिषदेच्या वतीने यंदाच्या वर्षीही पर्यावरणपूरक उपक्रम राबवले जात असून अधिकाधिक नागरिकांनी वृक्षारोपणात सहभाग घ्यावा असे आवाहन मुख्याधिकारी नीलम कांबळे यांनी यावेळी केले. पर्यावरण रक्षणासाठी अशा उपक्रमांना व्यापक पाठिंबा लाभावा आणि प्रत्येक नागरिकाने एक तरी वृक्ष लावून त्याचे संवर्धन करावे ही काळाची गरज आहे, असा संदेश यावेळी देण्यात आला.
आजच लोकवाणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.